काय कराल, शेवटी मेहनतच आहे ना.
चार पाच सहा सात आठ नऊ. मग कमाल आहे.
सर चार सहा योग्य राहील ना?
हे असं होईल, हे हे असं होईल बांधलं नाही तर.
चार सहा एक चार सहा एक मध्यम जमीन, याच्यापेक्षा हलक्या जमीन.
हम्म.
सर डिस्टन्स सुटलं पाहिजे का सर?
हा डिस्टन्स नंतर झाडं काढायचे वाढलं. पहा ना, हे एकच फळफांदी आहे.
हा
त्यालाच पाऊस कमीत कमी शंभर बोंड लागायला पाहिजे.
हा.
हम्म. ही एक फळफांदी आहे.
जेव्हा आपण टोपणी करतो तर नॉर्मल जसं आपण अं, करतो तसंच लावायचं ना, म्हणजे पावलावर समजायचं सेम.
सेम सेम मोजता झाडं
हो, एखादी तर मोजाच लागते सर.
सगळं मोजता.
चांगलं मोजणं तर होणारच नाही.
आता नोव्हेंबर महिन्यामध्ये, आज नोव्हेंबरच आहे ना,
हो
हो
सगळे प्लॉट संपले शेतकऱ्याचे.
हो.
हो.
लोकांना
आता हे किती तारखेपर्यंत चालेल सर हे प्लॉट?
पंचवीस मे पर्यंत ओली त्याचा हा कोरडो
हो का?
एक दोन तीन
आहे, जास्त दिवस नाही झाला.
चार पाच सहा सात आठ नऊ दहा
म्हणजे सुरुवातीपासून बोलत गेली चाल असलं तर मग ते शेवट मे पर्यंत चालले आहे ना?
अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा एकोणीस
म्हणजे काचोळ्या गळू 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 त्याच्यावर नवीन हे येते का?
हा नवीन नवीन तिथं पडले आणि का तिथं परत येते.
वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तीस एकतीस
सर ॲव्हरेज किती सर तुम्हाला?
तुम्ही सांगा ना किती यायला पाहिजे.
का असं?
मी मी किती सांगेल, मी सत्तर ऐंशी सांगेल, तुम्ही सांगा किती व्हायला पाहिजे.
तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस
तुम्ही पहा, तुम्ही किती घेता?
मी तुलाच कमी घेतो, तू बराच घेतो थोडासा.
चौवेचाळीस पंचेचाळीस.
ओके, किती घेते चला विचारा.
तू किती ॲव्हरेज कापसाचा?
तर मागच्या वर्षी पंधराचा आला सर.
पंधरा दिवस घेतला कापूस, तुमच्या प्लॉटमध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
हा, याच्यात तर डबलचाच वाटत आहे सर.
हे आमची पराठी म्हणजे हे एक एक सर हे हे एक फांदी नाही का, हेच आमची पराठी समजायची.
डबल टिबल म्हटलं तरी चालते सर.
हो,
सर डबल टिबलचाच फरक वाटत आहे तुमच्या ह्याच्यात.
लागून लागून ती चाळीस पन्नास गुण लागते, लागली जास्त.
एक्केचाळीस झाले, बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास.
एका फांदीला शंभर लागते.
इथून एवढ्यातच भरले पन्नास. दीड एकशे आहे शिल्लक.
तरी एक दिवस नाही झाली, तेरा क्विंटल निघला याच्यात एकरी.
एकरी का?
हम्म.
बढिया सर.
तू कोरडो आहे ना.